जेव्हा आपण परमात्म्याला संपूर्णपणे शरण जातो, शरण जाणं म्हणजे काय? आपण बऱ्याच वेळा म्हणतोही असं की देवा मी तुला शरण आलोय, पण शरण येणं म्हणजे नेमकं काय? कारण बऱ्याच वेळा आपण तोंडाने म्हणतो की देवा मी तुला शरण आलोय, देवा तुला शरण आहे, पण देवाला शरण जाणं म्हणजे नेमकं काय? आपण म्हणतो की समर्पण भाव, पण समर्पण भाव नेमका आहे तरी काय? हे महत्त्वाचं आहे समजून घेणं. तर चला आपण समजून घेऊयात की समर्पण म्हणजे काय. समर्पण म्हणजे शरणागती, म्हणजे अहंकार बाजूला ठेवणे, कर्ता भाव, हे मी करतोय, ते मी करते, आणि आपण एखादी गोष्ट प्राप्त करण्यासाठी पळतो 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 खूप पळतो. पण ज्यावेळी आपण देवाला समर्पित करतो, आपला अहंकार बाजूला ठेवतो आणि आपलं कर्म करत राहतो, त्यावेळी हे जे असतं ते समर्पण असतं. जेव्हा आपण म्हणतो की देवा मला जे शक्य आहे ते मी करीन, पण निकाल मात्र तुझ्यावर. म्हणजे आपण आपलं कर्म करत राहायचं, विश्वास त्याच्यावरती ठेवायचा आणि कर्म करत राहायचं. तेव्हा आपण स्वतःला कर्ता मानतो आणि तिथेच ताणाची सुरुवात होते. जेव्हा आपण स्वतःला कर्ता मानतो की एखादं कर्म ते मलाच करायचं, मीच करणार आहे, त्यावेळी मात्र अहंकार जागृत होतो आणि आपल्याला ताण येतो की हे मलाच करायचे, मला करायचे. पण देवाला शरण गेल्यावर ताणाचा भार पूर्णपणे हलका होतो. तर तो कसा? तर बघा की देवाची जी कृपा आहे ती आपल्याला मार्ग दाखवते. देवाचा देवासाठी आपण जेव्हा पूर्ण देवाला समर्पित होतो त्यावेळी ही ईश्वर कृपा आपल्याला मार्गदर्शन करते. कधीकधी आपल्याला वाटतं की आता कुठलाच मार्ग नाही, आता मी काय करू, माझ्या पुढे एवढी संकट आहेत, इतकं टेन्शन आहे, मला काहीच मार्ग दिसत नाही. अशी ज्यावेळेस कठीण परिस्थिती निर्माण होते त्यावेळी शरणागती कामाला येते. ज्यावेळेस आपण परमात्म्याला पूर्णपणे शरण जातो तेव्हा परमात्मा आपल्याला सुंदर पद्धतीने मार्ग दाखवत असतो. फक्त त्या ठिकाणी आपला विश्वास असणं गरजेचं आहे. कधी कधी आपल्याला वाटतं की कुठलाच मार्ग नाही, पण देवाला शरण गेल्यावर अचानक योग्य व्यक्ती भेटते. ज्यावेळी आपण त्याला शरण जातो की सगळं त्याच्यावरती सोपवून देतो आणि आपण आपलं कर्म करायला सुरुवात करतो, पूर्णपणे विश्वास ठेवून निश्चिंत होतो, त्यावेळी आपलं प्रत्येक कर्म तो करायला लागतो, आपल्या जीवनातल्या अडचणी सगळ्या तो सॉल्व्ह करायला लागतो. अशावेळी अचानक एखादी व्यक्ती भेटते की जी आपल्याला अडचणीतून बाहेर काढते.
अचानक समाधान आपल्यासमोर येतं. एखादी समस्या असते त्या समस्येचं समाधानसुद्धा अचानक आपल्यासमोर येतं. अचानक आपल्या जीवनामध्ये असणारे अडथळेसुद्धा दूर व्हायला सुरुवात होतात. तर हे काय असतं? ही एक ईश्वरी शक्तीवरती विश्वास ठेवल्याचा एक चमत्कार असतो. पूर्णपणे समर्पण. कारण भक्तीमध्ये समर्पण खूप महत्त्वाचं आहे. जर आपलं समर्पण नसेल तर आपली भक्ती होऊ शकत नाही. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला समर्पण म्हणजे नेमकं काय हेच समजत नाही. आपण कधी कधी काय करतो की एखादं कार्य आपण शुभ कार्य करायला घेतो, त्यावेळेस आपण देवाला म्हणतो की देवा, हे सर्व मी तुझ्यावर सोपवलं आहे की तूच आता हे पार पाडणार आहेस. परंतु जर आपण चिंता तणावामध्ये आहे, आता हे कसं कसं करायचं, हां ठीक आहे, कर्म तर आपल्यालाच करायचं आहे, ते सगळं आपण नीट लक्ष देऊन करायचं आहे, पण त्याची चिंता करून नाही. तर निर्भीडपणे चिंतामुक्त होऊन आपल्याला ते कर्म अगदी सहजतेनं पार पाडायचं, की विश्वास ठेवायचा की प्रत्येक गोष्ट मी त्याच्यावर सोपवलेली आहे, तो नक्की मार्ग याच्यातून मला दाखवणार आणि मला पार नेणार. म्हणून तर बघा, एखादं लग्न कार्य असेल, शुभ कार्य असेल, तर त्या ठिकाणी काय करतात, विघ्नहर्ता श्री गणेशाची पूजा करतात. म्हणजेच परमात्म्याचंच एक रूप आहे, जे विघ्न विनाशक रूप आहे, त्याची पूजा करतात की जेणेकरून विघ्न आपल्या जीवनामध्ये येऊ नये. आणि जर विश्वास असेल तर त्याचंसुद्धा फळ आपल्याला नक्कीच मिळतं. यालाच आपण म्हणतो की देवाने आपलं काम केलं. तर हा आहे विश्वासाचा आणि समर्पणाचा भाग. एक कथा आहे बघा. एकदा एक साधू बघा गंगा जी नदी आहे त्या नदीमध्ये पडले. त्या ठिकाणी लोक ओरडत होते की हात मार, पोह पोहा पोह जरा, तुम्ही पोहून बाहेर येऊ शकता, तुम्ही पोहा जरा, हात मारा. पण साधू शांत होता. त्याने म्हटलं की देवा, तुझ्या इच्छेवर मी आता सोपवलेलं आहे. काही अंतरावर काय झालं तर एक मोठा लाकडाचा बांधा होता आणि त्याच्यावरती जाऊन तो साधू अडकला. लाकडाचा बुंदा होता, त्याच्यावरती साधू जाऊन अडकला. साधू आपोआपच त्याला समजून गेलं की आपण आता वाचलेलो आहोत. मग त्याने सांगितले की मी परिस्थितीशी लढलो नाही, मी देवावर सोडलं. यालाच तर म्हणतात शरणागती. हीच खरी आहे शरणागती. जेव्हा आपल्या आपण त्याच्यावर सोपवतो, तो तो इतका शक्तिशाली आहे, इतका दयेचा सागर आहे, प्रेमाचा सागर आहे की तो आपल्याला मार्ग दाखवतो, आपल्या जीवनामध्ये परिवर्तन घडवतो, आपल्या जीवनामध्ये असणारी सर्व संकटे तो दूर करत असतो. फक्त विश्वास आणि समर्पणाचा भाग आहे, त्याच्यावर आपण समर्पण करणं गरजेचं आहे. आपलं सगळं सगळ्या गोष्टी आपण त्याच्यावर सोपवणं, तन मन धन हे शरीर त्याच्यावरच सोपवून द्यायचं, मनसुद्धा त्याच्यावरती सोपवून द्यायचं. मनामध्ये येणारे कधी-कधी काय होतं, मनामध्ये खूप सारे अविचार येतात, तर हे अविचारी जे खराब मन आहे ते सुद्धा आपण त्याच्यावरती सोपवून द्यायचं आणि त्याला सांगायचं की आता इथून पुढे मला एक शुद्ध सुंदर पवित्र लाईफ जगायचं आहे, तर तूच मला मदत करशील, मी तुझ्यावरती पूर्णपणे समर्पित आहे. तर जो त्या सा साधू आहे त्या साधूने सांगितलं की मी परिस्थितीशी लढलं नाही तर मी देवावर सगळं सोडलं होतं. हीच खरी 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 शरणागती आहे. बघा, शरणागतीनं काय होतं तर मनामध्ये शांतता उतरत जाते, मन आपलं शांत होत जातं, निश्चिंत होत जातं. बाहेरचं वादळ थांबलं नसलं तरी मनातील वादळ मात्र शांत होतं. कधी कधी परिस्थिती खूप बिकट असते, म्हणजे आजूबाजूला एक वादळाची परिस्थिती निर्माण झालेली असते, परंतु त्यावेळी ज्यावेळेस आपण समर्पित परमात्म्याला होतो, समर्पण करतो आणि निश्चिंत होतो, विश्वास असतो, त्यावेळी आपोआपच आपल्या मनामध्ये असलेलं वादळ मात्र शांत होतं आणि हळूहळू आजूबाजूची परिस्थितीसुद्धा सगळी शांत होऊन जाते. आणि मग आपल्याला जे आपली सतसत विवेकबुद्धी आपल्या मनामध्ये योग्य विचार येण्यासाठी जी मन शांत असावं लागतं, ते शांत मन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला मार्ग सापडत नाही. मग आपण जेव्हा त्याच्यावरती सोपवतो त्यावेळेस आपलं मन शांत होतं आणि आपल्याला योग्य विचार आपल्या डोक्यामध्ये येतात आणि आपल्याला त्यातून मार्ग मिळत जातो आणि भीती जाते, आपली धैर्य येतं आणि मन मात्र आपलं या ठिकाणी प्रसन्न होतं, धैर्यता मनामध्ये जागृत होते, आपलं मन हे शक्तिशाली बनतं आणि प्रसन्न बनतं. एक कथा आहे की एक मनुष्य देवळात दगडाची मोठी घागर घेऊन जायचा. देवाला म्हणायचा, माझं आयुष्य जड आहे. स्वप्नात देव म्हणाला की तू दगड मला दाखवतोस पण मनातील ओझं मात्र मला देत नाहीस. दुसऱ्या दिवशी त्या माणसाने काय केलं तर राग, तक्रार, भीती, दुःख हे जे निगेटिव्ह विचारांचं जे ओझं त्यांनी घेतलं होतं ते ओझं सगळं देवाला अर्पण केलं आणि त्याचं आयुष्य त्याच्यानंतर शांत झालं. बघा, परिस्थिती बदलतेच असं नाही. कधी कधी काय होतं, परिस्थिती समोर असते. कधी कधी परमात्म्यावर विश्वास ठेवला की परिस्थितीसुद्धा बदलत असते आणि कधी कधी परिस्थिती बदलत नाही, पण आपण मात्र त्या ठिकाणी बदलून जातो. हा आपला विचारांचा चमत्कार असतो. कुरुक्षेत्रामध्ये जेव्हा अर्जुन गोंधळलेला होता त्याने कृष्णासमोर समर्पण करून म्हटलं की मी तुझा शिष्य आहे, तू माझा गुरु आहे, माझा मार्ग आता तूच ठरव. तेव्हाच अर्जुनाच्या जीवनामध्ये ज्ञान, दृष्टी आणि धैर्य उतरलं.
देव शरणागती स्वीकारतो. जेव्हा आपण त्याला शरण येतो तेव्हा आपल्यामध्ये तो सामर्थ्य निर्माण करतो, त्या परिस्थितीला लढण्याची ताकद निर्माण करत असते. देवाला शरण जाणं म्हणजे कर्म सोडणं नाही, तर कर्तेपणाचा अभिमान सोडून देवाच्या मार्गदर्शनामध्ये कर्म करणं आहे. शरणागती म्हणजे ओझं देवाच्या चरणी ठेवणं, मन शांत करणं आणि देवाच्या प्रेमावर पूर्णपणे विश्वास ठेवणं, यालाच तर म्हटलेलं आहे शरणागती. आपण एक छोटीशी प्रार्थना करूयात की हे प्रभू, मनामध्ये असलेली सर्व भीती, अपेक्षा, ताण तुझ्या चरणी अर्पण करते. मला तू योग्य मार्ग दाखव आणि तुझ्या इच्छेनुसार चालण्याची शक्ती मला दे. ही जी प्रार्थना आहे ती प्रार्थना आपण रोज सकाळी उठल्या उठल्या बोलायची आहे आणि संध्याकाळी झोपण्या अगोदर आपण ही प्रार्थना बोलायची आहे की हे प्रभू, मनातील माझ्या सर्व भीती, अपेक्षा, ताण तुझ्या चरणी मी अर्पण करतो. मला योग्य मार्गदर्शन कर, योग्य मार्ग दाखव आणि तुझ्या इच्छेनुसार चालण्याची शक्ती तू मला दे. आपल्या जीवनामध्ये देवाची कृपा, शांती आणि मार्गदर्शन सतत आपल्याला सर्वांनाच अनुभव त्याचा मिळत राहो ही ईश्वरचरणी सदिच्छा आहे. तर बघा की हे जे आहे याला तर म्हटलेलं आहे शरणागती. एक कथा आहे की तलावामध्ये दोन कमळे होती. एक म्हणत होतं की पाण्याची लाट येते, अडचणी येतात, मी तर कोमेजून जाईन. परंतु दुसरं त्या ठिकाणी असं म्हणतं की देवाने मला इथं लावले म्हणजे तोच सांभाळेल. वादळ आलं, पाऊस पडला, पहिलं कमळ वाकलं, दुसरं मात्र पूर्ण उघडलं, कारण ते लाटांवर तरंगण्याची कला शिकत होतं. पहिलं जे कमळ होतं ते काय करत होतं, परिस्थितींबद्दल तक्रार करत होतं, म्हणजे त्याला ती परिस्थिती स्वीकारण्याची इच्छाच नव्हती, ते सतत तक्रारच करत होतं आणि त्याच्यामुळे काय होत होतं, तो त्याच्यातून पळवाट काढायचा प्रयत्न करत होता. परंतु दुसरं जे होतं ते मात्र काय म्हणत होतं की त्याने मला इथं लावले म्हणजे त्याला लढण्याची ताकद पण तोच मला देईल. मग ते लढण्याची त्या ठिकाणी कला शिकत होतं आणि मग ते दुसरं जे कमळ आहे ते पूर्णपणे उमललं. आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा असंच आहे. जेव्हा आपण म्हणतो की तक्रारी आयुष्य जगतो, निगेटिव्ह विचारांनी आपण स्वतःला घेरून टाकतो की हे माझ्या बाबतीत असं का घडतंय, तेच का असं घडतंय, हे असं नकोच घडायला, आपणच ठरवतो. परंतु जे पण काही होत आहे ते प्रभू इच्छेनं होत आहे आणि तोच माझा सांभाळ करत आहे, तोच माझ्याबरोबर आहे, तो सर्व काही ठीकच करेल. हा जेव्हा समर्पणाचा भाव मनामध्ये असेल त्यावेळी त्या दुसऱ्या कमळासारखं आपलं जीवनसुद्धा त्या संकटांमध्ये आपल्याला उभं राहण्याची जी ताकद आहे, सामर्थ्य आहे ते आपल्यामध्ये येतं. आणि तो सगळा चमत्कार आहे शरणागतीचा, म्हणजे संपूर्णपणे समर्पणाचा हा चमत्कार आहे. देवाला शरण गेलेलं मन परिस्थितीची लाट मोडत नाही, तर त्यावर तरंगायला आपल्याला मदत करतं, शिकवत असतं. अशा प्रकारे शरण गेल्यानंतर परिस्थिती बदलत नाही, परंतु आपण बदलतो आणि बदललेला आपण पुन्हा परिस्थिती बदलतो. ज्यावेळेस आपण पाहिलं की श्रीकृष्णाचा पाहिलं की श्रीकृष्ण काय करतात की अर्जुनाला संदेश देतात, ज्ञान देतात, दृष्टी देतात, धैर्य देतात, कर्तव्य करतात. त्याच्यानंतर युद्ध तर तेच होतं, शत्रू तर तेच होते, परिस्थितीसुद्धा तीच होती, परंतु त्या ठिकाणी मात्र अर्जुन बदल स्वतः बदलला. तेव्हा त्यांना ते स्वतः बदलणं हेच त्याच्या विजयाचं कारण ठरलं. भगवद्गीतेमध्ये हे खूप सुंदर पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर की हे जे समर्पण आपण ज्यावेळेस परमात्म्याला करतो तेव्हा खूप सारे चमत्कार होताना दिसून येतात. एक शिपायाची कथा आहे की एक सैनिक युद्धावर जाताना खूप घाबरला होता. त्याने एका साधूस विचारले, माझ्या हातात काही नाही, शत्रू शक्तिशाली आहे, मी जिंकू शकतो का? तेव्हा ते साधू म्हणाले, तू जिंकणार की नाही हे तुला माहीत नाही, पण तू देवाच्या संरक्षणाखाली आहेस हे मात्र नक्की आहे. सैनिकाने मनापासून प्रार्थना केली आणि देवाला म्हणाला, देवा, माझ्याकडून जे शक्य आहे ते मी करेन, बाकी तुझ्यावर. युद्ध कठीण होतं, पण हे सैनिक जिथे जाई तिथे त्याच्यावरच हल्ला वळत असे. लढाई संपल्यावर त्याला स्वतःला कळलंच नाही की तो कसा वाचला या ठिकाणी. तर हे सगळे चमत्कार घडताना दिसून येतात. अशा प्रकारे आपण पाहिलेलं आहे की ज्यावेळी आपण प्रभूला शरण जातो, भगवद्गीता सांगते की सर्व धर्मान परित्यज मामेकम शरणं व्रज. जेव्हा तू सर्व काही माझ्याकडे सोपवशील तेव्हा मी तुला सर्व पापांपासून आणि दुःखापासून मुक्त करेन. हे गीतेमध्ये खूप मोठं भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं प्रमाण आहे की जेव्हा तू शरण मला येशील त्यावेळी मी तुला सर्व पापांपासून आणि दुःखापासून मुक्त करेल, पण तेव्हाच जेव्हा तू माझ्यावर शरण येशील. तर हे शरणागती आपल्या जीवनामध्ये येणं खूप महत्त्वाचं आहे.